श्रीराम नवमी आणि हनुमान जयंती निमित्त ahmednagar शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण दिनकर महाराज चिमणे यांचं कीर्तन संपन्न झालंय. समाजात वावरत असताना आपण संतांना आवडेल असा परमार्थ करून साधू संतांचे विचार आत्मसात करावे. उपदेश करणे हे प्रत्येकाला आवडत असतं आणि दुसऱ्याला चांगले सल्ले देत असतो. मात्र स्वतःच्या कृतीत वाईट विचार समोर येत असतात. यासाठी जसे उपदेश देत असतो तसेच आपण वागावं. विज्ञान युगात मनुष्य मोबाईलच्या गरजेपेक्षा अतिवापर करत असल्यामुळे मानसिक संतुलन बिघडत आहे. व्यसन म्हणजे मानवतेला त्रास देणारं ठरत आहे. आजची युवा पिढी व्यसनाधीनतेकडे वळत असून त्यांना संतांच्या विचारांची खरी गरज आहे. आध्यात्मिकतेच्या माध्यमातून समाज जोडला जातो. यासाठी आपल्या सर्वांना धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करावं लागणार आहे. माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल हे गेल्या 35 वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करून समाजाला एकत्रित आणण्याचं काम करतायत, असं प्रतिपादन हरिभक्त परायण दिनकर महाराज चिमणे यांनी केलं. ahmednagar शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी श्री छत्रपती शिवराय तरुण मंडळ आणि पावन हनुमान व्यायामशाळा यांच्या वतीने श्रीराम नवमी आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण दिनकर महाराज चिमणे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी मालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दर्शन करतात महाराज, संहिताच घेतलेली नाही. आता आम्ही 10-10 वर्ष आळंदीत राहू सुद्धा कधी कधी संहिता वाचता येत नाही. असे शब्द कठीण आहे संस्कृत भाषा. ध्यायन स्तुवन नमशंश्च विष्णू सहस्रनामातलं तमेव चार्त्यं नित्यं भक्त्या पुरुषम अव्ययं ध्यायन स्तुवन नमशंश्च यजमानस्तमेव च. महाराज, मी संस्थेत असताना महाराजांना माहित आहे, आमच्या गुरु महाराजांना एकच दात राहिला होता, एकच, आणि 78 वर्ष वय बाबाच. आता साध marathi भाषेत बोललेले कळायचं नाही वयामुळं, वय म्हातारपणाचं आहे, आणि एकच दात आणि त्याच्यातून गीता लक्षात घ्यायची. घ्या, किती अडचण असेल, किती अडचण. महाराज शब्दच कळायचे नाही. लक्षात असू द्या, या सृष्टीचा नियम आहे, स्तनपान केल्याशिवाय या सृष्टीमध्ये कुठल्याच आईचं बाळ मोठं होत नाही.
पण याच्याकरता एक अफवा सांगितला तुकोबरायांनी, कासवीचे बाळ वाढे कृपादृष्टी. कासवी अशी आहे, तिना स्तनपान न करता नुसती डोळ्याची नजरा नजर झाली तरी सुद्धा तिचं बाळ वाढत असते. हा सृष्टीचा नियम आहे. तसं गुरुमुखातले शब्द, ज्याला गुरुकृपा म्हणतात, आत्मकृपा म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात, तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे, आगर्वता करावे दास्य सकळ. हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय गुरु परंपरे सांगतात किंवा नाथ महाराज सांगतात, झाली संध्या संध्य माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. झाली संध्या संध्य माझा गेला, आता उदरीलो गुरु कृपे, आता उदरीलो गुरु कृपे. गुरु कृपेतून मिळालेला प्रसाद असतो प्रसाद, आणि आपण प्राप्त केलेला अभ्यास असतो. विठाला विठाला. वेदाचा श्लोक म्हणत असताना ऋषीकडून चुकला. महाभारतातली गोड कथा आहे. आणि गरोदर पत्नीच्या गर्भस्थानी असणारं लेकरू, त्यांनी ती चूक काढली, ती हसू लागलं. दुसऱ्यांदा पुन्हा तिकडे बघितलं, अरे कोण हसतंय, मी श्लोक उच्चारला की हसतंय. आणि तिसऱ्यांदा लक्षात आलं, आपल्या धर्मपत्नीच्या गर्भस्थानी असणारं लेकरू आपल्या श्लोक उच्चारल्यानंतर हसतंय. त्यांनी सांगितलं, बाबा श्लोकाचा उच्चार करताय तो चुकीचा आहे. पहिल्यांदा आनंद वाटला, जन्माला येण्याच्या अगोदर माझ्या मुलाला वेदाचं ज्ञान आहे. ज्या अर्थी त्याला श्लोक चुकला हे कळतंय, त्या अर्थी त्याला त्या श्लोकाचं ज्ञान आहे. आनंद वाटला. आणि दुसऱ्यांदा या प्रकृतीच्या आसक्तीमुळे, देहाच्या सूक्ष्म अभिमानामुळे त्याला वडील हे नातं जाग झालं. जन्माला येण्याच्या अगोदरच हे मला आडवं चालतंय, नंतर मला काहीच कळू द्यायचं नाही. सांगितलं, मला वाकडा लावतो, 8 ठिकाणी वाकडा जन्माला येशील.
बाळ 8 ठिकाणी वाकडं जन्माला आलं जन्मतात, बाळाचं नाव आहे अष्टावक्त्र. 8 ठिकाणी वाकडे आहेत. जनक राजाच्या दरबारात गेले, याज्ञवल्क्य महामुनी समोर आहेत, सर्वांपेक्षा श्रेष्ठ ठरले. रडू लागले, कोण ऋषी माझा एवढा विद्वान मुलगा आहे, पण 8 ठिकाणी वाकडा चालतो, मी दिलेला शाप आहे. रडू लागले आणि अष्टावक्त्राने हात जोडले आणि सांगितलं, बाबा आता मात्र तुम्ही आमच्या जवळ थांबू नका. त्याचं कारण असं आहे, देहाचा निराश झाल्याशिवाय खऱ्या स्वरूपाचा आनंद साधकाला प्राप्त होऊ शकत नाही. देहाच्या निरासे पाविजेया ठाया, माझी आईशी काया जवनोहे. हा आनंद संतांना प्राप्त झाला. कुणाला झाला? ज्ञानोबराय म्हणतात आनंदुरे आजी आनंदुरे. नाथ महाराज म्हणतात अवघे चित्रे लोके आनंदाची, आता चरणी जगन्नाथा चित्त ठेली. आणि तुकोबाराय म्हणतात भाग गेला शीन गेला. समाधान होत नाही ज्याला उभं राहायचं ती. मग जे हारावाले, फुलावाले, प्रसादावाले असते त्यांना विचारत असतो का हो, इथपर्यंत जर 6 तास लागले तर इथून पुढे किती तासात दर्शन होईल घ्या. म्हणजे इकडला अंदाजा घेतो, इकडला अंदाजा घेतो आणि मग रांगेला उभा राहतो. 40 तास उभा राहतात महाराज मंडळी, 40-40 तास. गरुड खांबापर्यंत ते शिनलेले दिसतात. आणि एकदा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि पश्चिम द्वारातून तो वारकरी बाहेर पडलेला आहे, चेहरा सुकलेला आहे, 2 दिवस 2 रात्र झाले नुसता पाण्यावर उभा आहे, चेहरा सुकलेला आहे, तरी सुद्धा त्यांना जर विचारलं का हो किती तास उभा राहिले, ते सांगतात 40 तास झाले उभा आहे. बोलण्याची खूबी अशी बदलते, 40 तास झाले उभा आहे, पण असं मस्त दर्शन झालं ना, याचा अर्थ असा आहे अवघा झाला आनंद, भाग गेला सिन गेला. ही सामान्य दर्शनाची अनुभूती जर आनंद देत असेल तर साक्षात दर्शन झाल्यानंतर त्या परमार्थिकाची अवस्था अत्यंत उच्च कोटीची असते. विठाला विठाला विठाला. संत सांगतात ते स्मार्तजन्य ज्ञान आणि अनुभूतीजन्य ज्ञान दोन प्रकारचं ज्ञान आलं. स्मार्तजन्य ज्ञान कनिष्ठ आहे आणि आत्म अनुभूती ज्ञान हे श्रेष्ठ ज्ञान आहे. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये दोन प्राण्यांचे उदाहरण आले, पक्ष्यांचे. एक पक्षी असा आहे ज्याला मरेपर्यंत सूर्य पाहता येत नाही, त्याला घुबड म्हणतात. आणि माऊलीने डुडुळ असा शब्द वापरला, ज्याला मरेपर्यंत सूर्यनारायणाचं दर्शन होत नाही.
आणि याच्या विरोधातला एक पक्षी असा आहे ज्याला मरेपर्यंत चंद्र पाहता येत नाही. तो कोणता पक्षी आहे? सोप्या भाषेत सांगतो, माझं आडनाव चिमणे आहे आणि आमच्या आडनावाच्या विरोधी पक्षी नेता येतो कावळा. माऊलीने वर्णन केलं ज्ञानेश्वरीमध्ये चौथ्या अध्यायात, पै चंद्र दयारोते जयाचे डोळे फुटणे असते ते कावळे केवी ओळखीती चंद्रा ते देवी. डोळे फुटती दिवसा डुडुळाचे, डुडुळ म्हणजे घुबड, घुबडाला सूर्य पाहता येत नाही आणि कावळ्याला मरेपर्यंत चंद्र पाहता येत नाही. माऊली म्हणतात, ज्याने जे पाहिलं त्याच्यावर विश्वास असतो, जे पाहिलं नाही त्याविषयी मनुष्याला विश्वास बसत नाही. घुबड चंद्राच्या प्रकाशात फिरतात म्हणून सांगतात चंद्र प्रकाश देणारी एक वस्तू आहे. आणि कावळे दर दिवस 12 तास सूर्याच्या प्रकाशात फिरतात. ज्ञानोबरा म्हणतात, कावळे म्हणतात सूर्यनारायण नावाची वस्तू आहे आणि ती जगाला प्रकाश देते. कावळ्याचा विश्वास प्रकाशाचा अनुभव आहे सूर्याच्या आणि घुबडाला प्रकाशाचा अनुभव आहे चंद्राच्या. एकामेकासमोर आल्याच्या नंतर त्यांचा सलोखा झाला, विचार झाला. घुबड चंद्राच्या प्रकाशात वावरतात म्हणून ते आत्मा अनुभूतीचं ज्ञान आहे, त्यांनी स्वतः तो प्रकाश अनुभवलेला आहे, तो श्रेष्ठ अनुभव आहे. पण कावळ्याने सांगितलं म्हणून सूर्याच्या प्रकाशावर विश्वास ठेवला, हे स्मार्तजन्य ज्ञान आहे आणि त्यांना चंद्राविषयी अनुभूतीजन्य ज्ञान आहे. कावळ्याला सूर्याच्या प्रकाशात फिरतात म्हणून अनुभूतीजन्य ज्ञान आहे आणि घुबडाने सांगितलं म्हणून चंद्र प्रकाशावर विश्वास ठेवला, हे स्मार्तजन्य ज्ञान आहे. शास्त्र सांगतंय स्मार्तजन्य ज्ञानापेक्षा अनुभूतीजन्य ज्ञान श्रेष्ठ आहे. संतांना भगवत नामचिंतन साधना केल्यानंतर त्याचा अनुभव लक्षात आहे आणि तुकोबाराय त्या अनुभूतीजन्य ज्ञानातून आपल्या कल्याणाकरता नामचिंतन साधना करावी असा उपदेश अभंगाच्या पहिल्या चरणातून करतायत.
सर्व चिंतने.
प्राप्त झालेला आयुष्याचा कालखंड नामचिंतनामध्ये व्यतीत करावा असा उपदेश करतात. अभंगातला पहिला शब्द आहे काळ. काळ शब्द संतांनी आपल्या वाङ्मयामध्ये 5 अर्थाने वापरलेला आहे. काळ म्हणजे भगवान शंकर, काळ म्हणजे भगवान विष्णू, काळ म्हणजे मृत्यू, काळ म्हणजे यम आणि काळ म्हणजे वेळ किंवा समय. काळ शब्द हा 5 अर्थाने वाचक आला आपल्या शास्त्रात संतांचा. कुणी कसा वापरला याबद्दल भिन्न भिन्न मत आहे.
दुष्काळाचं वातावरण तयार झालं आणि महान तपस्वी साधू होऊन गेले, ज्यांचं नाव आहे भर्तृहरी. महाराजांच्या लक्षात असतील भर्तृहरी. खूप मोठे वैराग्यवान संसारिक साधू होऊन गेले जनक राजासारखे. सर्व सरोवर पाण्याने आटलेलं आहे आणि चिखल ओला चिंब आहे. महाराज, प्रत्येक जीव हा विषय सुखामध्ये रममान आहे. काळाची भीती कुणाला प्रत्येकाला आहे, पण त्याचं स्मरण प्रत्येकाला नाही. याकरता काळ हा शब्द त्यांनी मृत्यूवाचक सांगितला आणि केलेलं रूपक अत्यंत गोड आहे. सांगितलं, सरोवरामध्ये ओला चिंब चिखल आहे आणि छोटे छोटे जंतू तो चिखल खात आहे, त्यांचा तो विषय भोग आहे. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. चिखल सेवन करतायत. चिखल सेवन करणाऱ्या या जंतूला बेडकाने आपल्या तोंडात उचललं. बेडकाला उचलण्याकरता त्याचा काळ पाठीमाग सर्प फणा काढून उभा आहे. सर्पाला उचलण्याकरता मोर टपलेला आहे. मोराला मारण्याकरता वाघ आहे. वाघाला मारण्याकरता हातामध्ये धनुष्य घेऊन एक शिकारी सज्ज आहे. भेको म्हणजे बेडूक. भेको धावती तंच धावती फणीम सर्पम शेकी धावती व्याघ्रो धावती केकिणविधी वशात व्याधोपितम धावती स्वसाहार साधविदो सर्वे जना व्याकुलाः कालस्तिष्ठती पृष्ठतः कचधर केनापि नो दृश्यती. हा भर्तृहरी ऋषींचा श्लोक आहे. बेडूक समोरच्या विषय सुखामध्ये रममान आहे. पाठीमागचा काळ त्याला सर्प दिसत नाही, सर्पाला बेडूक दिसतोय, त्याला मोर दिसत नाही, मोराला सर्प दिसतोय, पाठीमागचा वाघ दिसत नाही, वाघाला मोर दिसतोय, पाठीमागचा शिकारी दिसत नाही, शिकाऱ्याला वाघ दिसतोय. पण त्याच्या पाठीमागचा असणारा त्याचा अदृश्य स्वरूपाचा काळ, त्याचं त्याला दर्शन नाही. महाराज म्हणतात, घडी घडी काळ वाट याची पाये, अजून किती आहे अवकाश. या काळावर जर मात करायची असेल तर संतांचं नामचिंतन. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, एका जनार्दनी वासुदेव चिंतिता, वासुदेव चिंतिता, यमकाळ दूत पळती नाम ऐकता. शिवनाम शीतळ मुखी जेवी पाका पडी आले.
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24 Ahmednagar.